बघा, 4 वर्षापूर्वी श्यामचं वय रामच्या वयाच्या 3/4 पट होतं आणि 4 वर्षानंतर श्यामचं वय रामच्या वयाच्या 5/6 पट होईल, तर श्यामचं वय किती असा प्रश्न सर. लेकरांनो, इथं श्याम, इथं राम, इथं गुणोत्तर त्यांच्या वयाचं. बघा गणित काय म्हणते बघा. 4 वर्षापूर्वी श्यामचं वय रामच्या वयाच्या 3/4. गोष्ट 4 वर्षापूर्वीची म्हणून इथं शब्द 4 वर्षापूर्वी श्यामचं वय रामच्या वयाच्या 3/4 पट होतं, म्हणजे 3:4 असा अर्थ. अशी मांडणी रचना दिली नसल्यामुळं थोडंसं कन्फ्युजन लक्षात घ्या. ते 3/4 पट म्हणजेच 3:4 लक्षात घ्या. 4 वर्षापूर्वी त्यांची वय काय काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं आणि प्रश्न करायचा की आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय. ही गोष्ट 4 वर्षापूर्वीची, त्यांची आजची वयाची गुणोत्तर काय काढण्यासाठी इथं या गुणोत्तरात 4 आणि इथं सुद्धा 4 मिळवायचे. ओके, आता गणित म्हणते 4 वर्षानंतर श्यामचं वय रामच्या वयाच्या 5/6 पट. 4 वर्षानंतर लक्षात घ्या, इथं शब्द मांडायचा 4 वर्षानंतर. आता 4 वर्षानंतर काय, तर 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय हा प्रश्न मनाशी. गोष्ट 4 वर्षानंतरची लेकरांनो, म्हणून या गुणोत्तरात परत 4 मिळवायचे, म्हणजे पूर्वीचे 4 आहेत आणखी 4 मिळवायचे म्हणजे बेरीज 8. ओके, इथं सुद्धा 4 एक्स आणि 4 मध्ये 4 मिळवा 8. लक्षात घ्या, या गणिताची मांडणी जमली म्हणजे गणित सोपं होते. इथं श्याम आणि इथं राम. हे मॅटर 4 वर्षानंतरच आहे. पहिल्यानं 4 वर्षानंतरचं श्यामचं वयाचं गुणोत्तर 3x अधिक 8, रामचं 4 एक्स अधिक 8. काय झालं हो? 4 वर्षानंतर या श्यामचं वय रामच्या वयाच्या 5/6 पट झालं. बघा, हे 5 आणि हे छेदस्थानी 6. फक्त गुणोत्तर स्वरूपात मांडणी दर्शवली नाही, जीव आरबळला. लक्षात घ्या, त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं सोडवण करत असताना 6चा वरील पदासोबत 5चा खालील पदासोबत गुणाकार. 6 कंसामध्ये घ्या 3 एक्स अधिक 8 बराबर 5 कंसामध्ये घ्या 4 एक्स अधिक 8. लेकरांनो, 6 आतील पदाला 5 आतील पदाला गुणिला 6 3 18 एक्स अधिक 8 सखम 48, 5 चौक 20 एक्स अधिक 8 पंचे 40. सर आता काय करता? आता या 48 कड येताना 40 वजा स्वरूपात 20 एक्स कड जाताना 18 एक्स वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे वारंवार का सांगता सर? गोष्टी वारंवार केल्याशिवाय पक्क्या लक्षात बसत नाहीत. माझा हेतू हा की लेकरांना सुद्धा अशा पद्धतीचा हा लळा लागला पाहिजे. लक्षात घ्या, उगं एकदाच करतो म्हणून ते स्मरणात कायमचं नाही राहत. लक्षात घ्या, मी माझ्या वर्गातल्या लेकरांना सांगतो, काही पोरं एकपाटी असतात, भाग वेगळा, नॅचरली टॅलेंट त्यांच्यामध्ये दडलेला असते, मला काही म्हणायचं नाही. परंतु आमचं सर्वंकष मूल्यमापन असं की सर्वांचा विकास व्हावा म्हणून सांगताना हाताला बोटं किती रे बाबा? 10. एकदा लिहा आणि 10दा वाचा, म्हणजे वाचाल. एक सुविचार आहे, वाचा म्हणजे वाचाल, आहे का नाही? वाचन, लेखन, मनन आणि पठन ह्या 4 क्रिया आहेत, त्यातली मूलभूत वाचन. मग एकदा नाही, म्हणून मला असं वारंवार सांगावं असं वाटते, म्हणजे जेणेकरून लेकरांना त्याचा लळा लागावा, लेकरांमध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावा. लक्षात घ्या. आता काय करायचं सर? ही वजाबाकी करायची 8, ही वजाबाकी 2 एक्स. आता 8 कडे येताना 2 भागीला काय येतात? नुकतंच सांगितलं, हा भाग गेला 4 ना, एक्सचं मूल्य 4 आला. आपल्याला विचारलं श्यामचं आजचं वय. लेकरांनो लक्ष द्या, श्यामचं वय, श्यामचं वय म्हणजे श्यामचं आजचं वय असा त्याचा अर्थ. आता श्यामच्या आजच्या वयाचं गुणोत्तर काय आहे बघा, आजची त्यांची वयाची गुणोत्तर, श्यामच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 3 एक्स अधिक 4 आहे सर, म्हणून इथं मांडा ते 3 एक्स अधिक 4. या गुणोत्तरामध्ये मिळाले एक्स ची किंमत, जसं की 3 गुणिला 4 अधिक 4, 4 3 12 अधिक 4, ही बेरीज करा 16 वर्ष. लेकरांनो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. प्रश्न वाघ सर कुठून आणता?
महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आहेत. दररोज असे असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो. मला प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे प्रश्न मी अपलोड करत असतो तुमच्या हितार्थ. शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जाईल, आत्मविश्वास बळावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनल्याशिवाय राहणार नाहात. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.